महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. सिग्नल बंद असताना विना नंबर प्लेटची गाडी घेऊन येणाऱ्या मोटरसायकलस्वार वाहतूक पोलीस हवालदारांनी थांबवले. गाडी बाजूला घेण्यास सांगितलं तेव्हा त्यानं गाडी रेस केली. हवालदारानं त्याच्या दंडाला पकडलं असतानाही त्यानं चालकानं 100 मीटर फरफटत नेऊन दुखापत केली आहे. पोलिसांनी ऋतिक हिंगणे याला अटक केली आहे. ही घटना हडपसर इंडस्ट्रीयल इस्टेटकडील रोडवर बुधवारी सायंकाळी 6:30 वाजता घडली. याबाबत वाहतूक पोलीस हवालदार चेतन सुलाखे यांनी हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी हे हडपसर वाहतूक विभागात डायव्हर्जंट बंदोबस्तासाठी सकाळी 9 पासून कामावर उपस्थित होते. हडपसर इंडस्ट्रीयल इस्टेटकडून येणाऱ्या मार्गावरून येणाऱ्या वाहनांना मागेच थांबवून त्यांना मगरपट्टा ब्रिज खालून वळून मुख्य रस्त्यावर येण्याबाबत सूचना देण्याकरिता तसेच त्या ठिकाणी वाहतूक नियमन करण्याचं काम ते करत होते. सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास हडपसरच्या दिशेनं जाणारी वाहने सिग्नल लागल्यानं थांबली होती. यावेळी एक मोटरसायकल स्वाराच्या गाडीला नंबर प्लेट नव्हती. फिर्यादी यांनी त्यांना गाडी बाजूला घेण्यास सांगितलं. त्याला गाडी नंबर आणि लायसन्सची मागणी केली. त्यानं लायसन्स नसल्याचं सांगितलं. पाठीमागे बसलेली तरुणी मोटरसायकलवरून उतरले आणि त्यानं गाडी बाजूला घेतो असं सांगून लगेच चावी लावून गाडी स्टार्ट केली आणि पुढे जाण्याचा प्रयत्न केला. तेव्हा फिर्यादी यांनी त्यांच्या दंडाला पकडले, त्यास थांबण्याची विनंती केली. तेव्हा त्यानं मोटरसायकल रेस करून फिर्यादी यांना 90 ते 100 मीटर फरफटत नेले. त्यामुळे त्यांच्या गणवेशावरील पॅन्ट फाटून दोन्ही गुडघ्यांना दुखापत झाली आहे. त्यांचा बूट फाटला. काही अंतर गेल्यावर त्याचा मोटरसायकलवरील ताबा सुटल्यानं त्यानं मोटरसायकल थांबवली. वाहतूक विभागाचे पोलीस निरीक्षक खांडे तसेच पोलीस अंमलदार आगाव राठोड आणि इतर जण मदतीसाठी धावत आले. त्याने हिंगणे याला पकडले. या मोटरसायकलला नंबर प्लेट नव्हती, तसेच तिचा इन्शुरन्सही भरला नसल्याचं आढळून आलं. पोलीस उपनिरीक्षक उमेश रोकडे तपास करतायत.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.